सर्व पत्रकार बंधूंना इन्व्हाइट करण्याचं कारण की राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार उल्का उमाकांत वारंग यांचं नाव घोषित करतो संभाव्य उमेदवार म्हणून. दुसरी गोष्ट, 20ही सगळ्या 10 वॉर्डामध्ये 20ही उमेदवार आम्ही उभे करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि जवळजवळ आमचे सर्व उमेदवार उभे राहत आहेत. आता काय झालं आहे की महायुती महायुती म्हणून दोन पक्ष, शिवसेना शिंदे गट किंवा भाजप यांच्याशी आमचा समन्वय चालू आहे. जिल्हाध्यक्ष आमचे समन्वय करतायत, पण आता झाले किती दिवस? 2 तारखेला, 2 डिसेंबरला मतदान आहे. लोकांपर्यंत जायचं कधी, हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही सध्या तरी महायुती हो न हो, एकला चलोची भूमिका पक्ष आदेशाने आम्ही घेत आहोत. अजूनही आमचे दरवाजे खुले आहेत. महायुती म्हणून प्रोटोकॉल पाळण्याची आमची मनीषा आहे, आमची इच्छा आहे. विनंती एकच की आम्हाला कमी लेखू नये. उद्या सकाळी 2 डिसेंबरनंतर मतदान पेटीमध्ये महायुतीचे उमेदवार जर पडले तर त्यांची सर्वस्वी जबाबदारी ह्या प्रमुख दोन पक्षांची राहील. आमची अजूनही त्या भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांना विनंती आहे की आम्ही मागच्या वेळेलासुद्धा प्रेस रिपोर्टमध्ये सांगितलं की स्वबळावर लढण्यापेक्षा महायुतीतनं लढणं योग्य आहे, कारण समोरची महाविकास आघाडी ताकदीने ते आपले प्रचार करतायत, एकजुटीने प्रचार करतायत. आमचा कुठेतरी समन्वय असला पाहिजे होता, तो कुठेतरी दिसत नाही आहे. आम्हाला इन्व्हॉल्व करून घेतलं नाही. साधं आम्हाला खरं सांगायची गोष्ट म्हणजे लपून काय ठेवायची गरज नाही. आम्हाला साधं इन्व्हिटेशनसुद्धा त्यांनी चर्चेला बोलावलेलं नाही. आता आमची भिस्त, आमचं आत्ताच जिल्हाध्यक्षांबरोबर माझं बोलणं झालं, आमची भिस्त त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी सांगितलं आहे की होणार आहे, युती होईल, पण दोघांमध्ये जर एवढा वाद विकोपाला जातो आहे तर युती व्हायला आता वेळ राहिलेला नाही. म्हणून आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही तयारीला लागलेलो आहोत. जनता निश्चित आमचा विचार करेल, sawantwadi नगरवासी आमचे निश्चित विचार करतील, कारण आमचे सगळे कॅन्डिडेट आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत, चांगल्या विचाराचे आहेत, कोणावर कसला गुन्हा नाही, लोकांमध्ये आमचे कॅन्डिडेट आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा पक्ष सेक्युलर विचारसरणीचा आहे, त्यामुळे आम्हाला sawantwadi नगरवासीय निश्चित मतदान करून भरघोस मताने निवडून देतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणण्यापेक्षा माझी ग्वाही आहे की आम्हाला तसा रिस्पॉन्स मिळतो आहे. आम्ही हुरळून जाणार नाही. आमच्याकडे उमेदवार आहेत, ह्या गोष्टीमुळे आम्ही हुरळून तर निश्चित जाणार नाही. आमची अजूनही ह्या दोन पक्षाबरोबर, भाजप आणि शिंदे गटाबरोबर युती करण्याची तयारी आहे. कमी लेखला तर अडचणीत याल, बरोबर घेतला तर यश मिळवाल, एवढीच त्यांच्याकडे माझी विनंती आहे. धन्यवाद. केली आहे. आज तुम्हाला फक्त नावं सांगू इच्छित नाही, पण आज पक्षाकडे आम्ही आमच्या याचं फॉर्म चाललेले आहेत, असे फॉर्म आहेत हे सगळे उमेदवार. मी तुम्हाला फक्त नावं सांगत नाही आहे, हे बघा सगळे आम्ही हां, वॉर्ड वाईज आहे सगळे.
वार्ड वाईज.
आणि आज पक्षाकडे चालले एबी फॉर्मसाठी. त्यामुळे आमचे सगळ्या वॉर्डामध्ये आम्ही उमेदवार आणि व्यवस्थित आज हे बरेचसे उमेदवार आहेत समजलं की नाही, हे जवळपास सगळे उमेदवारच आहेत एक सोडून. हे पक्षनिरीक्षक आमचे आहेत, hasanmushrif साहेबांनी त्यांना पाठवलेलं आहे आणि कुठच्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही, सर्वतोपरी मदत करायला आमचा पक्ष आणि आमचे संपर्क मंत्री hasanmushrif साहेब रेडी आहेत.
आणि बरेच वर्षांचा अनुभव असल्यामुळे आम्ही असे उमेदवार काढले की ते प्रत्येक वार्डमध्ये चालतील, ते लोकांच्या सुखदुःखात कायम असतात साथीला, त्यांनाच आम्ही काढलेलं आहे. असं कोणतरी दगड ठेवला आणि बुवा याला मत घाला असं नाही. उमेदवारांनी काम केलेले उमेदवार या ठिकाणी काढलेले आहेत. 20चे 20 उमेदवार आमच्याकडे तयार आहेत, नगराध्यक्ष पण तयार आहेत. आणि जेणेकरून जास्तीत जास्त अजून उदय तालुका अध्यक्ष बोलले की त्यांनी आम्हाला युतीला सुद्धा बोलवलं नाही, पण यांना त्यांना लक्षात ठेवावं, त्यांनी जे सांगितलं ते 2 तारीखला ना मतपेटीत काय आहे ना ते त्यांना कळेल, त्या दिवशीच कळणार की राष्ट्रवादी म्हणजे काय आहे. तर राष्ट्रवादीला तुम्ही गृहीत धरून नका, असं करू नका. उद्या सकाळी काय झालं तर तुम्ही सांगले त्याचप्रमाणे होईल.
हो,
उद्या नाही की उद्या सकाळी जर सीट पडले तर त्याची जबाबदारी तुम्हाला उत्तर वर द्यावं लागेल. आणि म्हणून आम्ही या युतीसाठी प्रयत्न करतो, नाहीतर आम्ही स्वबळावर तयारच आहोत.
तयार आहोत.
आमचं कुठेही हे होणार नाही, स्वबळावर लढणार.
जर समजा यदा कदाचित युती झाली तर तुमच्या किती जागांवर तुम्ही ठाम राहणार आहात?
हां, आम्ही आमचा फॉर्म्युला जो आहे तो त्यांच्याकडे देणार आणि त्याप्रमाणे आम्ही ठरवणार. काय हो,
बरोबर.
आम्ही जास्तीत जास्त जागा पदरात पाडण्याचा प्रयत्न करतो.
पडण्याचा
आम्ही आता ठरवलंच आहे ना की आता आम्ही जायचंच आहे, समजलं की नाही. जर आमच्या कार्यकर्त्याला जर सन्मान मिळत नसेल तर मग आम्ही कार्यकर्त्यांसाठी लढणार, म्हणजे आमचा जो पक्ष आहे तो कार्यकर्त्यांसाठी लढणारा असल्यामुळे आम्ही कार्यकर्त्याला
आणि आमच्याकडे जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो ॲडव्होकेट सारखे उमेदवार आहेत, 2-3 उमेदवार तर ॲडव्होकेट, आम्ही नाव नंतर जाहीर करणार, पण 2-3 ॲडव्होकेट आहेत उमेदवार.
सुशिक्षित.
आणि मागासवर्गीय समाजाच्या त्या ठिकाणी सुद्धा आमच्याकडे एक चांगला ॲडव्होकेट, म्हणजे ज्यांनी प्रशासकीय सगळी यंत्रणा हाताळली ते सुद्धा आमच्याकडे उमेदवार आहेत. या घडीला फॉर्म सुद्धा भरलेला आहे तुल्यबळ,
तुल्यबळ.
युती
त्याच्यामुळे आम्ही कुठे कमी पडणार नाही,
युती झाली तर तुम्ही जाहीर केलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच युतीमध्ये असावा.
आम्ही हे पण हां आम्ही मागणी करणार ना, मागणी करणारच आम्ही.
मागे करणार.
आम्ही आता कुठे हटणार नाही. आता आम्ही आता सगळेच उभे करतोय, त्या ह्याच्यामध्ये आहोत, आम्ही प्रयत्नात आहोत. मग आम्ही का माघार घ्यावी? राष्ट्रवादी पक्ष काय लहानसहान पक्ष नाही आहे, त्याचं नेतृत्व अजितदादा करतायत, एवढं लक्षात ठेवावं तुम्ही.
आणि आमचे गवत साहेब प्रांत सदस्य ते आहेत, ते स्वतः जाऊन आले ना मुंबईला, त्यांना सांगितलं, सांगा ना तुम्ही काय सांगितलं ते
वरच्या स्तरावर तुमची काय स्ट्रॅटेजी ठरली आहे?
सांगतो 2 मिनिटं.
बसूनच बोला, बसूनच बोला.
सांगा.
आमचे आता सध्या संपर्क प्रमुख जिल्ह्याचे आहेत hasanmushrif साहेब, ते वैद्यकीय शिक्षण मंत्री कागलचे. आम्हाला ते त्यांनी बोलून घेतलं, आमची पूर्ण बोलणी झाली, दादा आणि त्यांचं बोलणं झालं आणि आमच्या जिल्ह्यामध्ये इंडिपेंडंट आम्ही उमेदवार उभे करणार आहोत हे स्पष्ट भूमिका hasanmushrif साहेबांच्या समोर झाली. 2-3 दिवसच झाले. जिल्हाध्यक्षांशी बोलणं झालं hasanmushrif साहेबांचं. कार्यकर्ते जे उमेदीने उभे राहणार निवडणुकीला त्यांना संधी दिली पाहिजे. युतीचं हे जे आता आपल्याला सांगितलं जातं, मी रिपिटेशन करत नाही. युतीच्या संदर्भातलं जे मत होतं ते आम्ही हे आता जे काय चालू आहे ते आम्ही सांगितलं. hasanmushrif साहेबांनी सांगितलं की आपण स्वतः प्रचाराला येणार आणि त्यांनी आपला प्रचारक इथे आम्हाला आज दिलेला आहे. ते स्वतः दौरे करणार आहेत sawantwadi नगरपालिकेमध्ये, ते किमान 4 सभा तरी कॉर्नर सभा त्यांच्या होणार आहेत. आणि पूर्ण अगदी पाठिंबा पक्षाने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
सुनियोजित
सगळ्या तयारीनिशी उतरा, म्हणजे प्रचाराच्या यंत्रणेमध्ये कमी पडू नका, ह्या पद्धतीने आम्हाला त्यांनी ॲश्युरन्स दिला आहे. आणि म्हणून ही लढाई आम्ही पक्षासाठी करायची ठरवली. आणि आमच्या कार्यकर्त्यामध्ये पण उत्साह आहे. नव्या दमाचे असले तरी कार्यकर्ते अनुभवी आहेत, एज्युकेटेड आहेत, अनुभवी आहेत, सावंतवाडीशी संबंधित आहेत. हा काय अनोळखा कोण कार्यकर्ता आमच्याकडे नाही. त्यामुळे वातावरणही बरं आहे. यावेळी जर नवीनांना संधी देऊया असं लोकही म्हणतात.
आणि प्रचार यंत्रणा आम्ही प्रभावी राबवणार, तर त्याच्यामध्ये कमीपणा नाही.
तुमच्या एकूण मनोगतातून असं ते आम्हालाही दिसतं वारंवार राष्ट्रवादी अजित.
माझी भूमिका एकच म्हणणार की आम्हाला सन्मानजनक जागा मिळावी, एक मिनिट, नाहीतर आम्ही आमची जी काय स्ट्रॅटेजी आहे ती आम्ही ठरवलेलीच आहे, त्या स्ट्रॅटेजीमुळे आम्ही चालणार.
हां.
तेवढं निर्वाणीचा इशारा देऊन आम्ही त्यांना सांगणं करणार की बाबा तुम्ही आम्हाला सन्मानजनक हे द्या, तुम्ही असं समजू नका की आम्ही कमी आहोत. आता मी स्वतः एका वॉर्डमध्ये रिंगणात आहे, असं काय नाही, म्हणजे मी स्वतः उतरतो आहे कशासाठी, तर ते दिसलं पाहिजे.
अच्छा.
असं काय आम्ही ह्याच्या कुंपणापासून हकत नाही आहे, म्हणून स्वतः मी माझी तयारी केलेली आहे. समजलं की स्वतः उमा वारंग राहत आहे, म्हणजे असे आम्ही कॅन्डिडेट आम्ही राहतो आहे, समजलं की नाही. त्यामुळे असं काय विषय नाही की बाबा आम्ही कुठेतरी कमी पडू म्हणून, पण उद्या आम्ही जर सीट कोणाच्या पडल्या तो आम्ही कोण आहे ते जबाबदार राहतील, एवढं मात्र मला <laughs> आम्ही
ते आमच्यामुळेच पडते असं म्हणा.
काय हो?
म्हणणार नाही,
तुम्ही म्हणता
ना ना नाही.
बनणारच नाही आहोत
त्यांना काय तुम्ही अल्टिमेट देणार का बाबा एवढ्या दिवसात आमची चर्चेसाठी या वगैरे असं काय?
आम्ही, वाट बघणार नाही
जाहीरच केलं.
आम्ही फॉर्म भरायला चाललो.
आम्ही 15ला आम्ही फॉर्म भरणार.
आम्ही फॉर्म.
हा, हे महत्वाचं आहे.
हा, तुम्ही
नवीन बोला, काय काय काय?
15ला आम्ही फॉर्म भरणार. जर का तुमची चर्चेला उद्यापर्यंत आम्हाला नाही चर्चा झाली तर
हो
हा, मग तेच म्हणतो,
15ला आम्ही फॉर्म भरणारच.
हां
उद्यापर्यंत चर्चा करा असं तुमचं म्हणणं आहे का?
आम्ही फॉर्म भरणारच.
उद्यापर्यंत तुम्हाला वेळ देतात त्यांना,
हो.
हां, 15 तारखेला आमचा फॉर्म भरणं चालू होणार,
उद्यापर्यंत तुमचा
तुम्ही
एबी फॉर्म.
अल्टिमेटम आहे.
उद्यापर्यंत वाट बघणार.
अल्टिमेट आहे, 15 नंतर फॉर्म
हो हो,
हा,
भरणारच आम्ही.
15 तारखेपासून आमचे फॉर्म भरायला चालू होणार आणि एका वेळेला भरणार आम्ही,
एका वेळेला भरणार.
म्हणजे तुम्ही उद्यापर्यंत वाट बघणार.
समजलं की नाही, आणि आमच्या ताकदीनिशी भरणार, समजलं की नाही.
उद्यापर्यंतच.
म्हणजे 2 दिवस आहेत अजून ते. 15 तारीख म्हणजे आज 11 तारीख, 12, 13, 14, 15 तारखेला आमचा फॉर्म भरणार.
म्हणजे 14 तारीखपर्यंत वाट बघणार.
हो, 14 तारखेपर्यंत वाट बघणार, कारण आमचा नाविलाज आहे आमचा असं काय,
एक विशेष म्हणजे त्यांनी आमची कसली दखल घेतलेली नाही. ह्या गोष्टीचा कार्यकर्त्यांना विषाद.
ओके,
आणि कार्यकर्त्यांचीच मागणी आहे, तर माझा विचार नव्हता उभा राहण्याचा, कार्यकर्त्यांचीच मागणी आहे तर त्याला मान देणं आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, असा विषय आहे.
ठीक आहे.